नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आवाज येते की नाही माहीत नाही. आणि आम्ही तयार झालेलो आहोत आता डॉलूकडे जायसाठी. दमलो जिना चढून, आता मेट्रो पकडायला चाललेलो आहे.
शिवाजी महाराज टर्मिनस प्रगती तिच्या निर्धारित वेळेत सात वाजून.
कसं बसं आवरलं आणि निघालो. आधी vanazला जायचं आहे मला, त्यामुळं चाललेलो. vanazसाठी सहा पस्तीसचे आहे तिकीट घेत आहे. किती छान सूर्योदय होणार आहे तिकडे, लाल भडक दिसते एकदम. तुम्ही जा ना आतमध्ये.
दरवाजे बंद होणार आहे.
भारी सूर्योदय झालेला आहे पण दिसत नाहीये. आता दिसलं बघा जरा. चला बस पकडायची आहे, वेळ होते. काल गजरा आणलेला, काल जो गजरा आणला होता ना तो पण लावला. केस पण लूज झाली. पण जायचं का गा बस जायचं हो, जायचं.
उमेश का? वीस रुपये.
चंद्र पण आहे अजून आकाशात, दिसत नाही पण. काय वडापाव असेल तर घ्या, काय घेत नाही जे काय असेल वडापाव घ्या.
काय सांग असं ते नको.
हां वडा आहे, भरपूर ऑप्शन आहेत की. चहा पण घ्या बरं का नंतर.
गोडच आहे चटणी.
आठ वाजलेत आणि आम्ही पोचलो, आज लवकर पोचलो. त्या ट्रॅव्हल्सवाल्याने लवकर आणलं, बसची वाट बघत बसलो नाही म्हणून बरं झालं, नंतर बसची वाट बघत बसला वेळ झाला असता.
साहेबांनी आमच्या गरमागरम आणलेला आहे मेदूवडा आणि बटाटा वडा.
घेणार शुगर.
शुगरवाली चाय हम नहीं पीते हैं. विदाऊट शुगर केवढ्याला?
वीस तेरा.
ही केवढी? दहा रुपये. विदाऊट शुगर चहा आलेला आहे. कसा लागतोय बघूया.
चहा चांगला असेल.
दुधाचा आहे म्हणून चांगला लागतो.
आणि बहुतेक गुळाचा बनवतात.
चांगला आहे. असं आम्ही लवकर पोचलोय. आता आठ सव्वा आठ झाले ना हो. नऊ साडेनऊला पोचायला सांगितलेलं.
त्याच्यात
काय घेतलं? आवळा. तर जोशी वडेवाल्यापासून शाळा आमची अशी बरीच लांब आहे.
आवळा सुपारी.
आता आम्हाला असंच चालत जायला लागणार आहे तिकडं पुढं कासार आंबोळी गाव. जरा साहेबांच्याकडे दोन्ही बॅगा दिल्यात मी. तिथून जायचं आहे आता आतमध्ये. सोडत नाही आहेत अजून, वेळ आहे. बोगनविलाची फुलं बघा, भारी कलरफुल दिसत आहेत. बरं वाटतं, एकदम फुलून गेलेत फुलं. हा ही फुलं छान आहेत बघा, व्हायलेट कलरची. पण हा जो गुलाब आहे ना, हा ओरिजिनल गुलाब आहे, म्हणजे याला खूप सुगंध असतो या गुलाबाला.
ओरिजिनल गुलाब.
तर आमच्या घरात पण होता, आता नाही आहे म्हणा.
हम्म, वास आहे त्याला.
हा वास असतोच त्याला, इतका सुगंध असतो, भारी असं वाटतंय. फ्रेश. ही फुलं लई आवडली मला.
हा, खूप छान.
हा ओरिजिनल आहे तो.
खूप वर्ष खूप वर्षांनी बघितलं.
हा गावठी गुलाब आहे.
आजकाल ते.
पोरी वाट बघताय. हॉलमध्ये जायचंय हो, हॉलमध्ये. पोरी वाट बघतायत, पण आम्हाला हॉलमध्ये जायला सांगितलंय वरती. हॅलो डाला, बघितलीस का? आम्ही येणार नव्हतो, <laughs> पण सगळ्यांच्या आधी आम्हीच आलो. हम्म बोलायचं नाही वय. ओके ओके, त्यांचं विद्याव्रत आहे, ते बोलायचं नाही. इकडं आंब्याच्या झाडाखाली लावलाय स्टॉल. आंबे मोठे झाले बघा, हे बघा. मी मागच्या वेळेला आलते ना तेव्हा छोटे छोटे होते, आता मोठे झाले आंबे. हे बघा आंबा. हे काय वडापावचा स्टॉल लावलाय वाटतं. शाळा तिकडं आहे बरं का वरती. शाळेकडे आम्ही बरेच दिवस झाले गेलेलोच नाही. आणि हॉलमध्ये जाऊया. आणि ही बघा शाळा तिकडंच आहे ना पाणी? हो तिकडंच आहे ना नळ. नको, हा हॉल आहे आतमध्ये. इथं मुलींनी की नाही आपल्या शाळेतली जी त्यांच्या झाडांची जी फुलं होती ना ती फुलं इथं डेकोरेट केली होती. आणि रांगोळी पण अगदी सुरेख काढलेली, विद्याव्रत संस्कार असं लिहिलं होतं तिथं. आणि छान रांगोळी पण काढलेली. मुलींना इथं सगळं काही स्वतःच करतात बरं का, म्हणजे डान्स वगैरे बसवणं, काही कार्यक्रम असेल तर सगळे कार्यक्रम, एकमेकींचा मेकअप करणं छानच असते. मुलींना इतकं चांगलं इथं संस्कार देतात ना त्याने. तसेच ही शाळा जी आहे ना, ह्या शाळेमध्ये मुली इतक्या सेफ आहेत जितक्या आपल्या घरी पण सेफ नाही तितक्या सेफ मुली इथं आहेत. म्हणजे खूप मुलींच्यावर खूप असं बारकाईने लक्ष ठेवलं जातं. आणि इथं मुलींना बसायची व्यवस्था केलेली, इकडं बाकी सगळ्या खुर्च्या वगैरे पेरेंट्सना बसायसाठी वगैरे केलेल्या. आणि त्यांची आधी प्रॅक्टिस घेतलेली. विद्याव्रत संस्कार हे जे ज्ञानप्रबोधिनीचं जे पुस्तक आहे ना, त्या पुस्तकातील सगळे म्हणजे त्यातील सगळे जे आपले श्लोक वगैरे असतात त्या पद्धतीने त्यांनी इथं मुलींच्यावरती विद्याव्रत संस्कार करणार आहे. तर हा कार्यक्रम तुम्ही पूर्णपणे बघा नक्कीच. शिवाय इथं बघा तुम्ही बघू शकता इथं गुरुकुलमध्ये जसं आपलं काय म्हणतात त्याला झोपडी असते ना त्या टाईपचं पण इथं थोडंसं असं त्यांनी तो फील आणण्यासाठी थोडंसं असं छोटंसं झोपडी पण बनवलेली. आणि प्रमुख पाहुणे म्हणून पण ज्या मॅडम होत्या ना त्या फार छान होत्या. त्यांचं इतकं भाषण छान झालं शेवटी. शेवटी माझ्या मोबाईलमधला का थोडंसं चार्जिंग कमी झालं, त्यामुळे शेवटी मला त्यांचा व्हिडिओच शूट करता आले नाही. इतकं छान त्यांनी मुलींना भाषण दिलं ना, खरंच खूप छान झाला हा कार्यक्रम. तुमची डॉली कुठं आहे गं? हां बोल बोलायचं नाही हो त्यांना. सोनाक्षी. मुलींना बोलायचं नव्हतं, त्यांचं की नाही मौन व्रत होतं. म्हणजे हा पूर्ण कार्यक्रम संपल्यानंतरच त्यांना इतरांशी बोलायची परवानगी होती. किंवा मुलींनी पानांचं थोडंसं छोटंसं तोरण करून आणलेलं बघा, आणि ते तोरण की नाही ते त्यांनी त्या छोट्या झोपडीला लावलेलं आहे. आणि सगळ्यांनी इथं टिळा लावता आहेत सगळ्या मुलींना. आणि तर सगळीकडं असं छान छान केलं की त्यांना सगळ्यांना अक्षता दिल्या, त्याच्यानंतर सगळ्यांना फुलं दिली. इथं एकटी मुलगी होती ती सगळ्यांना असं छान टिळे लावत होती. ही बघा डॉली आमची. मी तिच्यासाठी सरप्राईज होते. ती मला विचारते तू येणार नव्हतीस ना.
फुलं द्यायला. इथे बघा, बोलता येत नाही म्हणून आमच्या रानून लिहून आणलेलं मला <laughs> की तू येणार नव्हतीस, कसं काय आलीस म्हणून. त्या अक्षता वाटतायत मुली.
एकाच मुलीचा ड्रेस नाही आहे.
पालकांसाठी बसण्याची व्यवस्था स्टेजच्या घेऊन संकल्पपत्र वाचून त्या ठिकाणी पालकांनी आपले नाव लिहायचे आणि विद्यार्थिनीचा असलेला वर्ग ते लिहून आपली स्वाक्षरी करून तो ते संकल्पपत्र परत विद्यार्थिनीकडे जमा करायचे. ते विद्यार्थिनी उद्या वर्ग शिक्षकांकडे देतील. तसेच ट्रेकला जाणाऱ्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्या पालकांनी एक ट्रेकसाठी लागणारा बेसिक इन्फॉर्मेशन असलेला फॉर्म, जे तुम्हाला भरायची बेसिक इन्फॉर्मेशन, तर ती माहिती भरून तो फॉर्म देखील विद्यार्थिनीकडे द्यायचे. त्याच्यातले जी माहिती भरताना काही शंका असेल तर ते तसंच ब्लँक राहू द्यायचे.
आता मी सांगत आहे. आपण सर्वांनी माझ्या पाठोपाठ ते म्हणावे व अर्थ समजावून घ्यावा. सुरुवातीला आपण ओंकार म्हणणार आहोत. हरि ओम.
संकल्पपूर्वक या कार्यक्रमाला प्रारंभ करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर् आपले आईवडील आणि ज्यांच्याविषयी आपल्या मनात श्रद्धा आणि आदरभाव वसत आहे अशा सर्व मंडळींचा मनोमन आशीर्वाद घेऊया. आपले जीवन स्वतःला, कुटुंबियांना, समाजाला आणि राष्ट्राला विकसित करण्याची क्षमता बाळगणारे व्हावे यासाठी स्वतःचे विकसन उत्तम प्रकारे झाले पाहिजे. त्यासाठी उपयुक्त अशी विद्या मिळवण्याचे व्रत आज घ्यावयाचे आहे. रत्नाकराधौतपदा हिमालय किरीटिनीं ब्रह्मराजर्षिरत्नाढ्या वंदे भारत मातरम. संपत्तीने समृद्ध असा सागर नावाच्या या वर्षी माघ महिन्यात कृष्ण पक्षात चतुर्थी तिथीला रविवारी हस्त नक्षत्रावर आमच्या विद्यार्थिनींचा व्यक्तिविकास व्हावा म्हणून विद्याव्रत संस्कार करणार आहोत. आता व्रतार्थींनी माझ्या पाठोपाठ म्हणावे. इह पृथिव्यां जम्बूद्वीपे भरतवर्षे कासार अंबोली ग्रामे क्रोधिनाम संवत्सरे माघ मासे कृष्णपक्षे चतुर्थी तिथौ रविवासरे हस्तनक्षत्रे अस्माकं व्यक्तित्वविकासार्थं व्यक्तित्व विकासार्थं विद्याव्रत संस्कारं विद्याव्रतसंस्कारं करिष्यामहे. करिष्यामहे. या पृथ्वीवरील आशिया खंडातील भरतवर्षामधील कासार आंबोली या गावात क्रोधी नावाच्या या वर्षी माघ महिन्यात कृष्ण पक्षात चतुर्थी तिथीला रविवारी हस्त नक्षत्रावर आमचा व्यक्तिविकास व्हावा म्हणून विद्याव्रत संस्कार करणार आहोत. आजच्या या उपासनेच्या प्रारंभी स्वतःला आणि आसमंताला पवित्र करूया. आता गटनायकांनी उभे राहावे. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरः शुचिः. मनुष्य पवित्र, अपवित्र वा कोणत्याही अवस्थेत असो, त्यांना पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरः शुचिः. सर्व व्रतार्थींनी खाली बसावे. विद्याव्रत स्वीकारणे म्हणजे काय? आपण कृपापूर्वक ते समजावून सांगावे. मानवी जीवन हे प्राणी जीवनापेक्षा महत्त्वपूर्ण आहे. योग्य विद्येची उपासना केल्याने त्या मानवी जीवनाचा विकास होतो. अशा विद्येची उपासना निश्चयपूर्वक करण्याचे व्रत घेणे म्हणजे विद्याव्रत स्वीकारणे होय. विद्या देणाऱ्या गुरुच्या सहवासामध्ये राहून निश्चयपूर्वक व नियमपूर्वक विद्या स्वीकारण्याचा निर्धार करणे याला दीक्षा असेही म्हणतात. यजुर्वेदात म्हटले आहे, व्रतेन दीक्षामाप्नोति दीक्षया आप्नोति दक्षिणा श्रद्धामाप्नोति. श्रद्धया सत्यमाप्यते.
श्रद्धया सत्यमाप्यते.
व्रताचरणाच्या साहाय्याने काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल,
काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल.
नांदतो केवळ पांडुरंग.
नांदतो केवळ पांडुरंग.
दश इंद्रियांचा एक वेळ केला. खरोखर राष्ट्रहितार्थ
खरोखर राष्ट्रहितार्थ जीवनात
जीवनात पराक्रमाची उत्तुंग कृती घडावी
पराक्रमाची उत्तुंग कृती घडावी
यासाठी हा संकल्प.
यासाठी हा संकल्प.
हे परमात्मन, तू याचा साक्षी हो.
हे परमात्मन, तू याचा साक्षी हो.
मनुष्य जाती जीवन
मनुष्य जातीत जीवन
चार आश्रमातून वाहत असते.
चार आश्रमातून वाहत असते.
ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास हे ते चार आश्रम होत.
ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास हे ते चार आश्रम होत.
आज आम्ही सर्व पवित्र भावे ब्रह्मचर्याश्रमाचा
आज आम्ही सर्व पवित्र भावे ब्रह्मचर्य आश्रमाचा स्वीकार करीत आहोत.
स्वीकार करीत आहोत. हे परमात्मन, आपणास स्मरून आम्ही असा संकल्प करीतो की
हे परमात्मन, आपणास स्मरून आम्ही असा संकल्प करीतो की आम्ही
आम्ही युक्ताहार विहार
युक्ताहार विहार या व्रताचे परिपूर्ण पालन करू.
या व्रताचे परिपूर्ण पालन करू. ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये संयम ठेवू.
ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये संयम ठेवू.
तुझ्या शोधात त्यांना गुंतवू.
तुझ्या शोधात त्यांना गुंतवू.
उपासना, स्वाध्याय प्रवचन आणि सद्गुरु सेवा
उपासना, स्वाध्याय प्रवचन आणि सद्गुरु सेवा यांचा आम्ही सदैव अवलंब करू.
यांचा आम्ही सदैव अवलंब करू. शरीर सुंदर सतेज करू.
शरीर सुंदर सतेज करू.
विवेके, विचारे, राजकारणे व्यक्तिमत्व पुनीत करू.
विवेके, विचारे, राजकारणे व्यक्तिमत्व पुनीत करू.
या व्रतापासून आम्ही कधीही ढळणार नाही.
या व्रतापासून आम्ही कधीही ढळणार नाही.
आयुष्याच्या किमान
आयुष्याच्या किमान
पंचवीस वर्षांपर्यंत
पंचवीस वर्षापर्यंत
आम्ही अभ्यास करू.
आम्ही विद्या अभ्यास करू.
नंतर इतर आश्रमात यथावकाश प्रवेश करू.
नंतर इतर आश्रमात यथावकाश प्रवेश करू.
गुरुगृही राहिले होते.
राहिले होते.
भगवान श्रीकृष्ण
भगवान श्रीकृष्ण
गुरुगृही राहिले होते.
गुरुगृही राहिले होते.
आम्ही सुद्धा गुरूंच्या सानिध्यात राहू.
आम्ही सुद्धा गुरूंच्या सानिध्यात राहू.
आमच्या जीवनामधून तेजाचा आविष्कार करू.
आमच्या जीवनामधून तेजाचा आविष्कार करू.
ग्रंथ हे सुद्धा गुरु होत.
ग्रंथ हे सुद्धा गुरु होत.
सर्व सृष्टी ही सुद्धा गुरु होत.
सर्व सृष्टी ही सुद्धा गुरु होत.
या गुरूंना प्रसन्न ठेवून आम्ही उत्तमोत्तम विद्या संपादन करू.
या गुरूंना प्रसन्न ठेवून आम्ही उत्तमोत्तम विद्या संपादन करू.
आमची विद्या ही सज्जनांना अभय देण्यासाठी आणि दुष्टांचे दमन करण्यासाठी असेल.
आमची विद्या ही सज्जनांना अभय देण्यासाठी आणि दुष्टांचे दमन करण्यासाठी असे.
तर केला. हा संकल्प सिद्धीस जावा यासाठी यज्ञाग्नीला आहुती देऊन आपण त्यास प्रसन्न करूया. ॐ अग्नये स्वाहा.
ओम अग्नये स्वाहा.
अग्नय इदं न मम.
अग्नये इदं नमः.
ॐ सूर्याय स्वाहा.
ओम सूर्याय स्वाहा.
सूर्याय इदं न मम.
सूर्याय इदं नमः.
ॐ प्रजापतये स्वाहा. यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः. यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं यज्ञोपवीतं.
इथं मुलींना दीक्षा देण्यात आली. जसं गुरुकुलमध्ये मुलींना किंवा श्रीराम श्रीकृष्ण यांनी जशी दीक्षा घेतली होती त्याप्रमाणे दीक्षा देण्यात आली. हे आमची डॉलू आहे बघा. आणि इथं की नाही त्यांना पंचवीस वर्षापर्यंत ब्रह्मचर्याचं पालन करून नंतर तुम्ही गृहस्थ आश्रमात प्रवेश करा असा उपदेश देण्यात आला. आणि तसेच त्यांना एक सन्मानचिन्ह पण देण्यात आलं गळ्यामध्ये घालण्यासाठी. ओम होता, काळ्या धाग्यामध्ये गोल्डन कलरचा ओम होता, तो त्यांना परिधान करायचा होता. इतका छान कार्यक्रम झाला. मी कधीही माझ्या आयुष्यात असा कार्यक्रम बघितलेला नाही. म्हणजे कधी असा सामूहिक कार्यक्रम, अशी दीक्षा मुलींना देण्यात आली. असा हा विद्याव्रताचा कार्यक्रम खूप छानपणे आणि सामूहिकरित्या पार पडला. असे चांगले संस्कार ह्या शाळेत माझ्या मुलीवर करण्यात आले, याबद्दल शाळेची मी सदैव ऋणी राहीन. खूप सुंदर, खूप सुरेख, याची दोही देही याची डोळा मला हा कार्यक्रम पाहता आला, हेही आमचे अहोभाग्यच म्हणायचं. इथं गुरुदक्षिणा दिली आम्ही आणि इथं सगळ्यांनी मग यज्ञामध्ये समिधा अर्पण केल्या आणि आमच्याकडूनही मुलींना त्यांच्या गुरूंच्या स्वाधीन करण्यात आलं. असं बरंच काय काय बोलून घेण्यात आलं. सगळंच काही शूट केलं नाही तरी बऱ्यापैकी मी काही कट न करता बऱ्यापैकी मी इथं मी की नाही शूट केलेलं, जे जितकं मी शूट केलेलं ते सगळं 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 तुमच्याशी सादर केले. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. मुलींना सही करून सोडतायत पण आम्हाला काय घेता येणार नाही तिला, बघू काय.
परमिशन काढली? परमिशन काढली?
नाही ना, आता कधी परमिशन काढायची?
काढ ना.
रागवणार नाहीत, लिहून द्यायला लागेल.
नाही लागत. नाही, फक्त एक साईन लागते.
चला आता डॉली आमची, हिचं नाव काय?
सांची.
सांची. सांची बरोबर जाणार आहे आता आम्ही. काय करणार आम्ही, आणि लवकर या गं. हां, आणि यांना लवकर सोडा बरं का भाऊ, चार वाजता सोडला तरी चालतील या पोरींना. काय काय काम नाही यांचं.
अरे अ, मेरा नंबर भी दे देना बेटा, और हमें भेज देना एक फोटो और वीडियो जो भी आप ले रहे हैं।
हां
हाँ तो ठीक है ना, एडिट करके आप भेज दीजिए।
हाँ ठीक है ठीक है.
क्योंकि मैं कब से इसको बोल रहा था बच्चे को कि मेरा कोई वीडियो करो नहीं। आजकल जब से बड़ी हो रही है ना ये, अभी तो बिल्कुल नहीं, पहले बहुत मस्ती करती थी।
हाँ, अकेली है क्या लड़की?
हाँ हाँ, एक ही single child, single child single parent.
एक ही है, single child. हम्म हम्म हम्म. हाँ,
हाँ,
ओम दाखव विद्याव्रतचं. हे आमच्या डोलीचं ओम. जवळून बघू.
हे आमचं पहिलंच असेल जे गोल्डन कलरचं आहे, बाकी सगळ्यांचं सिल्वर आहे.
हा सोड, हात वर करा.
आपण हरेकेच पहिली बॅच आहे.
तुम्ही लय हुशार आहे ना बॅच.
स्कॉलरशिप मध्ये पण पहिली बॅच, इंग्लिश मीडियम आमची पहिली होती. मग क्लासमध्ये पण इंग्लिश मीडियम आमचीच पहिली बॅच होती.
हां
एक्चुअली मैंने मना ही किया तुम
सगळं पहिलं बॅचच आहे आमचं.
हुशार आहे ना तुम्ही लय.
आणि आमचीच अशी पहिली बॅच आहे जी सातवी आणि आठवी मिक्स चालली आहे मनालीला.
मनालीला ना सा एप्रिलला चाललेत.
आणि पहिली बॅच अशी पण आहे, तीन क्लास डिवाइड झालेत, म्हणजे एक तीन तीन डिव्हिजन्स आहेत एका क्लास. तीन डिव्हिजन.
मग लय मोठा आणि आगाव पण तुमच्याच वर्ग आहे लई.
हो, आगाव पण आपलाच वर्ग आहे. दहावीच्या पावलावर पाऊल.
हां
हा, दहावीच्या पावलावर पाऊल ठेवते.
अरे मेरे पास बहुत बार अजय पाटिल का है।
आता पूर्ण हसता पण नाही राहते, असा भोग दिसतोय तो मध्येच.
तिनं. यशस्वी हो, सुखी भव, आयुष्मान भव. चल बाय बाय बाय. हां बाय. अंकलांना पण करणार नमस्कार, अंकलांना पण कर. अरे नाही नाही भैया,
लड़कियों से पैर नहीं पड़ता, बल्कि मैं पढ़ता हूँ।
आज श्रीराम बच्चा, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
Bye bye bye, जय श्रीराम. नाही ना डाला, बाय बाय बच्चा, टेक केअर, बाय. चला तर मंडळी आता जाऊया, वेळ झालेला आहे आणि साहेबांना आमच्या लेट होतोय, परत नाईटला पण जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही सोडून चाललो आहे तिला. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.